नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय सुसंवेद्या आत्मरूपा. देवा तोचे गणेशु, सकलार्थमती प्रकाशु, मने निवृत्ती दासु अवधारी तुझी. दयांचे केले स्मरण, होय सकल विद्येचे अधिकरण, तेचे वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता मस्तक हे पाया.
पायावरी हे पायावरी मस्तक हे पायावरी.
देव तिळी आला, गोडे गोड जीव झाला, साधला हा पर्वकाळ, गेला अंतरीचा मळ. महाराज म्हणतात, मी मनुष्य देहाला आम्ही आलो, देव तिळी आला, गोडे गोड जीव झाला. ऐका, खरं सांगू तुम्हाला, गावात आज देव आला, आज गावात देव आला तर आपला जीव गोड झाला. देहामध्ये देव आला, जीव गोड झाला. मनुष्य देहाला आल्यावर देवाची प्राप्ती व्हावी अंतिम सत्य. देव भेटतो बरं का. काही काही वेळेला म्हणतो बघा आम्ही की काही नव्हतं आमच्याकडं, दहा हजार रुपये नव्हते, मुलीचं लग्न झालं, कसं झालं कळालं नाही, देवानं कसं भागवलं कळालं नाही, कसं नाही तर देव आला. काहीतरी रूपानं देव येतो, कोणाच्या तरी निमित्तानं देव येतो, जीवनात देव येतो. तीन स्वरूपानं देव येतोय. ऐका, एक येतो अज्ञान स्वरूपानं, दुसरा येतो ज्ञान स्वरूपानं आणि तिसरा येतो भक्ती स्वरूपानं. विठ्ठल.
पहिला मुद्दा आहे अज्ञान स्वरूपानं देव येणं म्हणजे काय? अज्ञान स्वरूपानं देव येणं म्हणजे काय? सहज संतांची भेट व्हावी आणि संतांच्या संगतीनं देव भेटावा. अज्ञानपणात देव येतो एक, ज्ञानपणामध्ये देव येतो दोन. काय? विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. हा देव येण्याची ताकद म्हणजे जिकडं पाहेल तिकडं देवच आहे, ही सहानुभूती येणं, ज्ञान स्वरूपानं देव येणं. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही सुद्धा जे अनुभवता ना, भक्ती स्वरूपानं देव आला. आमच्या गावामध्ये भक्ती स्वरूपानं देव आला. देव येतो तीन स्वरूपानं येतो, पण देव आल्याला अनुभव कसा कळायचा? ऐका, देव आल्याला कसा अनुभव कळायचा? एक उदाहरण देतो तुम्हाला. समजा एके ठिकाणी धूर निघतो, धूर धूर निघतोय, मोठा धूर निघतोय, आकाशात धूर दिसतोय, फक्त आपल्याला धूर दिसतोय. त्या अर्थी तिथं काय झालंय? अग्नी. तिथं अग्नी हे ओळखून घ्यायचं. अग्नी नाही दिसला तरी धुराच्या अनुषंगाने काय दिसतो? अग्नी. तसं देवाला कसं ओळखायचं? आपला जर जीव गोड झाला समजून चला देव आलाय. आपला जीव जर नाही गोड झाला समजून चला अजून देव आलेला नाही. जर आपल्यामधल्या बोलण्याची प्रक्रिया बदलली नसेल, आपल्यातली वागण्याची पद्धत बदलली नसेल, आपल्यातली एकमेकांना समजून घ्यायची वृत्ती बदलली नसेल तर अजून देव आलेला नाही. ऐका, देव आला कोणीही अंगाने येऊ द्या, अज्ञानी स्वरूपात येऊ द्या, ज्ञान स्वरूपात येऊ द्या किंवा भक्ती स्वरूपात येऊ द्या, देव आला आणि आमचा जीव कसा झाला? गोडे गोड जीव झाला. आता मला प्रश्न आहे तुमचा, जीव गोड झाला, देव आला आणि जीव गोड झाला. माझा प्रश्न आहे का बरं का आता? देव आल्यावर जीव कसा झाला? गोड झाला. काय कारण? गोड झाला म्हणजे सुखरूप झाला. जगामध्ये फक्त एक जण सुखरूप आहे. कोण? सुखरूप ऐसा तुझ्या कोण सांगा, माझ्या पांडुरंगासारिखा जो एकटा फक्त सुखरूप आहे. पण तुमच्या आमची भूक वेगळी आहे. सांगतो ऐका, तुमचा आमचा एक वर्ग आहे का? आपलं उत्तर वेगळं आहे. बाबा विचारा तुमचं सुख कशात आहे? ते म्हणते माझं सुख एवढं दोन मजली बांधलं का नाही मग सुख. तुमचं सुख कशात आहे? काय नाही, मुलाचं लग्न झालं की मग मी सुखी आहे. तुमचं सुख कशात आहे? गाडी घेतलं की मग सुखी आहे. तुमचं सुख कशात आहे? एवढं मुलीचं व्यवस्थित झालं की मग सुखी आहे. तुमचं सुख कशात आहे? प्रत्येकाची व्याख्या सुखाची वेगळी एका वर्गाची. आणि एक वर्ग असा आहे ज्यांना विचारलं सुख कुठं आहे, सुख कुठं आहे, सुखरूप ऐसा तुझ्या कोण सांगा, माझ्या पांडुरंगासारिखा जो देव फक्त सुखी आहे. एक वर्ग संतांचा आहे, एक वर्ग तुमचा आमचा आहे. सुखाची व्याख्या प्रत्यक्ष वेगळी आहे, संतांची व्याख्या मात्र एकच आहे. सुख म्हणजे सुख म्हणजे काय? सुख म्हणजे नेमकं सुख म्हणजे नक्की हा, काय असतं नाही, देव असतो. देव आहे. सुख म्हणजे फक्त देव आहे, देवाशिवाय सुख नाही. कारण तुम्ही अनुभव घेतला सात दिवसामध्ये, सुख फक्त सुख म्हणजे फक्त देव हे सुख आहे. आणि महाराज म्हणतात ते सुख आम्ही अनुभवलं, देव आला, आमचा जीव सुखी झाला, गोड झाला. पण ज्या दिवशी आम्ही देवाचा अनुभव घेतला तो काळ आम्ही साधला. साधला हा पर्वकाळ गेला अंतरीचा मळ. आता वाक्य आहे का महत्वाचं, अगदी महत्वाचं. आपला वेळ अगदी दहा मिनिट वेळ राहिलाय. देव आल्यावर मळ जावा, मुद्दा आहे का? देव आल्यावर मळ जावा का मळ गेल्यावर देव यावा? बोला बोला. देव आल्यावर मळ जावा का मळ गेल्यावर देव यावा? हे नाही कळलं, सोपं सांगतो. पाहुणं आल्यावर झाडावं का झाडल्यावर पाहुणं यावं? अगोदर घर स्वच्छ असावं. मग समजा एखादी पाहुणा दारात आलाय, थांबा थांबा झाडून काढते उंडगळ, पाहुणा दारात मग खरकडे काढते, सगळं घर घाण झाले, कसा पाहुणा आत येईल? पाहुणा मध्ये असं करा, बाहेरच्या बाहेर पाणी द्या, मी निघतो. ते गरम भरलं इतकं मोठं घाण आहे ना, कसाला देव येतोय? पाहुणा तर येतोय. मला सांगा, जर पाहुणा घरात येत नसेल घाण असल्यावर देव येईल का या घरामध्ये? तसं आपल्या अंतःकरणामध्ये देव यायचा असेल तर अंतःकरणातला मळ गेला पाहिजे. मळ गेला आणि देव आला, गेला अंतरीचा मळ. आता ऐका, आता हे चिंतन फार खोल आहे. कोणता मळ गेला? माया, अविद्या, अज्ञान. आता आपला वर्ग बालवाडीचा आहे आणि बालवाडीच्या वर्गात माया सांगावलो, अविद्या, अज्ञान, अस्तेय, अपरिमेय सांगितलं तर ते जुळणार नाही बरं का. आपण सोपं सोपं घेत चालू. अंतःकरणातला मळ गेला म्हणजे नेमकं काय गेलं? ऐका, देव आल्याचं लक्षण आहे. अंतःकरणातला मळ गेला, गेला अंतरीचा मळ. महाराज सांगतात आमच्या जीवनात देव आला, आमचा जीव गोड झाला, आमच्या अंतःकरणातला मळ गेला, आमच्या पाठीमागे एकमेकाचे खुन्नस होते, तो ये तर आमच्या इकडं दाखवितो, आता संपलं, नाही नाही ये असं असं असं, हा मळ गेला आमच्यातला, वाईट विचार गेले, द्वेष गेला, मत्सर गेला, अंतःकरणातला मळ गेला. आता महाराज सांगतात पुढचा परिणाम काय झाला? जेव्हा देव आला, आमचा जीव गोड झाला, आमच्या अंतःकरणातला मळ गेला, हे कसं ओळखलं? आमचं पाप पुण्य संपलं. महाराज सांगतात अभंगाच्या तिसऱ्या
पाप पुण्य गेले, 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 पाप
वा
पुण्य गेले, पाप पुण्य गेले, पाप पुण्य गेले, पाप
हो
पुण्य गेले, पाप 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 पुण्य गेले एका स्नानाची खुंटले, पाप पुण्य गेले एका स्नानाचे खुंटले, एका स्नानाचे खुंटले, साधला पर्वकाळ, साधला पर्वकाळ, साधला पर्वकाळ, साधला पर्वकाळ.
वा.
पाप पुण्य गेले एका स्नानाचे कुंतल, पाप पुण्य गेले एका स्नानाचे कुंतल, एका स्नानाचे कुंतले, साधला पर्वकाळ, साधला पर्वकाळ, साधला पर्वकाळ, साधला पर्वकाळ.
महाराज म्हणतात आमच्या जीवनामध्ये देव आला आणि आमचं पाप पुण्य निघून गेलं. पाप पुण्य गेले एका स्नानेची खुंटले. तुकोबाराचं प्रमाण आहे. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागो नेदी पाप पुण्य अंगा. आमच्या अंगाला पापही लागत नाही, पुण्य लागत नाही. हे नाही कळलं का? आता पुढचं ऐका. पाप म्हणजे काय? लोकाला त्रास देणं, याचं नाव काय? पाप. आणि पुण्य म्हणजे काय? लोकावर उपकार करणं, याला म्हणा पुण्य. एक वाक्य लक्षात ठेवा.